महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांनी आज नुकसानीची पाहणी के केली अर्धापूर मुखेड तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून त्यामुळे केळी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्याच्या आज पाहणी अशोक चव्हाण यांनी केली असून प्रशासनाला लवकरात लवकर पंचनामे करून अहवाल शासनाकडे पाठवावा अशा सूचना केल्या आहेत ज्यांनी पीक विमा काढला आहे त्यांनी देखील मदत मिळाली पाहिजे आणि ज्यांनी पीक विमा काढलेला नाही अशा शेतकऱ्यांना देखील मदत देण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे आणि हे दुहेरी संकट शेतकऱ्यांवर याला नैसर्गिक आपत्तीच म्हणावी लागेल अशी प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे असं आहे की भोकर मतदारसंघातल्या अर्धापूर तालुक्यामध्ये झालेलं आहे त्याच्यामुळे प्रचंड नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे विशेषतः अर्धापूर मुदखेड आणि भोकरच्या काही भागामध्ये असं हे नुकसानीचं स्वरूप आहे आपण पाहताय की ही केळी ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे केळीच्या बागा झाडं उखळून पडलेली आहे वाऱ्याचा वेगच एवढा प्रचंड प्रमाणात होता की हाताची आलेली केळीसुद्धा जमीनदोस्त झालेली आहे त्यामुळे याची नुकसान भरपाई देण्याचा विषय आहे काही ठिकाणी लोकांनी त्याचा विमा विम्याचे पैसे भरलेत पण काही ठिकाणी लोकांचा विम्याचा अनुभव चांगला नसल्यामुळे लोकांनी विम्याचे पैसे भरलेले नाहीत हा एक नवीन प्रश्न समोर आहे आणि त्याचबरोबर केळी जी बाहेर मार्केट चांगलं होतं ते अचानक ही आता पडलेली केळी कोणी घेणार नाही किंवा घेईल तर कमी पैशात घेईल असंही द दुहेरी नुकसान हे शेतकऱ्याचं दिसतंय मला त्यामुळे आता काही भागामधून एक अंदाज प्राथमिक अंदाज आपण घेत आहोत शासनाने सर्वे सुरू केलेले आहेत केळीच्या बागा आहेत त्याचाही सुरू आहे इतर पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी सुरू आहे तर ड्रोनच्या आधार घेऊन सुद्धा हे लवकर कसं करता येईल जिल्हाधिकाऱ्यांना मी बोललेलो आहे महसूल मंत्र्यांचं आणि माझं आणि जिल्हाधिकारी तिघांचे कॉन्फरन्स कॉलवर आमचं बोलणं झालेलं आहे आणि तशा निर्देशही देण्यात आलेले आहेत आज सायंकाळी कलेक्टरला मी जाणून आजचं जे काही माझी पाहणी येईल त्याच्यामधून जे काही निष्कर्ष किंवा लोकांच्या ज्या काही मागण्या आलेल्या आहेत समोर त्या मी जिल्हाधिकाऱ्यांना बोलणार आहे आणि यातून अधिकाधिक कशी मदत आपल्याला शेतकऱ्याला देता येईल कारण म्हणजे पावसापेक्षाही पाऊस नगण्य होता पावसापेक्षा वारं तीव्रता होती आणि विम्याच्या निकषामध्ये वाराची तीव्रता असेल तर सुद्धा तरीसुद्धा विमा देणं तर ही तरतूद आहे त्यामुळे आता ज्यांनी विमा काढला आहे त्यांना आता शंभर टक्के मिळेलच पण ज्यांनी मिळा टाक विमा काढलेला नाही त्यांचा खरा प्रश्न आहे तो सरकारने त्याच्यामध्ये काही निर्णय धोरणात्मक घेऊन त्यांना हे पैसे द्यावे लागतील तर मला वाटते की हे नैसर्गिक आपत्तीच आहे आपल्याकडे हे तेलंगणा आणि या सगळ्या परिसरामध्ये जे वादळ वार होत आहे कालसुद्धा पाऊस होता परवा सुद्धा काही प्रमाणात झालेला आहे पावसाळा लवकर सुरू झाला पण वाद जे वारं जा जास्त जोरात आलेलं आहे त्यामुळे नुकसान झालेलं आहे पावसाळ्यात अद्याप सुरू झालेलाच आहे पावसाचा बहु काय पुढे होते शासनाकडे काय पाठपुरावा करतो ऑटोमॅटिक वेदर सेशन गेल्या काही वर्ष बंद आहेत काही दिवसापूर्वी समिती नेमली होती मात्र नाही बंद आहे असं म्हणता येणार नाही काही ठिकाणी काय तक्रार येते बाबा लोकेशन चुकलेले वगैरे मध्ये पाहू आपण काय ते पण वेदर स्टेशन्स आपल्याकडे जे पर्जन्यमापक यंत्र यंत्र जे आहेत ते पर्जन्यमापक यंत्र हे प्रत्येक मंडळ जे महसूल मंडळ आहे त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत त्यामुळे त्याचे जे रिडिंग आहेत ते वेळेत धरले जाते त्याबाबत अशी काही तक्रार स्पेसिफिक नाही आहे तशी असेल ते चौकशी करून त्यामध्ये कुठे बदल करायची गरज करता येईल आपल्याला असं की आता मोडीत काढणं म्हणण्यापेक्षा शेतकऱ्याला न्याय कसा देता येईल बघावं लागेल व्यापाऱ्यांना विनंती मी करण की या परिस्थितीचा फायदा त्यांनी न उचलता शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने मदत कशी करता येईल ते पाहायला पाहिजे स्टार पोलीस न्यूज नांदेड